मी ॲडव्होकेट योगेश नरसिंगराव उदगीरकर. खरं तर हे अशा प्रकारचे कार्यक्रमच घेता आले नाही पाहिजे. असे एक दोन तीन कार्यक्रम झालेत, जसं की ते मराठी बाणा असेल, काल परवा झालेला तो सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा आजचे कुस्तीची स्पर्धा असेल. आता खरं तर सांस्कृतिक कार्यक्रम घ्या तुम्ही, पण सांस्कृतिक कार्यक्रम घेताना खरंच त्याचा उद्देश काय आहे? आता आजचं बघाल तर कुस्तीची स्पर्धा आहे, तर तिथे शेफालीसारखे नृत्यांगना आणून नाचवणे योग्य नाही. आज दहावी बारावीच्या परीक्षा आहेत, गावखेड्यामध्ये <clears throat> सप्ताहाला लोकांनी आवाज बंद केला आहे बारावी दहावीच्या परीक्षा असताना, तर मग आपण इथे आणून अशा नृत्यांगना नाचवतोय, हे योग्य आहे का? कुशाबा जाधव जर आज असते जिवंत तर त्यांना देखील ही लाज वाटली असते की अशा प्रकारचं बाबा तू कुस्तीच्या जागेवर इथे येऊन नृत्यांगना नाचवू शकत नाही. हा झाला नंबर एक. नंबर दोन, <clears throat> तुम्ही खरंच ज्या स्पर्धा घेताय ह्या इथल्या लोकल लेवलवर तुम्ही खरंच त्या गोष्टीचा खेळल्या जातात का? इथं इथे ह्या स्पर्धा घेतल्या जात नाही. जर तुम्ही कुठलीही स्पर्धा घ्याल, आता क्रिकेट आहे, फुटबॉल आहे, ह्या प्रकारच्या स्पर्धा घ्या ना, ह्या का घेतल्या जात नाही तर मग त्याचं एक वेगळं कारण आहे, ते आपण नंतर सविस्तर बोलू. मग ह्या स्पर्धा इथले नाहीत आणि इथे खेळाडू देखील तुम्ही इथले घेतले नाहीत, बाहेरून त्यांना खर्च करून इथे आणणार. आज प्रत्येक कार्यक्रम हा दोन कोटी तीन कोटीच्या घरात आहे. इथल्या गोरगरिबांचं कसं व्हावं? हा सामान्य जनतेचा पैसा आहे. बॅनरवर तुम्ही एवढा खर्च करताय, बॅनरवर एका दिवसाकाठी पंधरा ते वीस लाख रुपये हा खर्च आहे, मग ह्या पैशाचं कसं काय होईल? ह्या सगळ्या गोष्टी आपण ध्यानात घेऊन इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये माझे उदगीरच्या जनतेला, पूर्ण नागरिकांना हे कळकळीची विनंती आहे की अशा प्रकारे तुम्ही अनुभव नसलेल्या किंवा जो स्थानिकचा नाही अशा लोकांना मतदान करताना एक वेळेस त्या गोष्टीची खबरदारी घ्या की खरंच ह्या गोष्टीतनं आपल्या उदगीरकरांचा काही फायदा होणार आहे का? आपल्या घरचा कारभारी जर बाहेरचा असेल तर मग घर कधीच नीट चालणार नाही. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे की तुम्ही अशा प्रकारच्या कार्यक्रमाला जाणं टाळा. कमीत कमी आपल्यालाच त्या गोष्टीमध्ये पुढाकार घेऊन थोडंसं पुढं पाऊल उचलावं लागेल, कारण ह्या जनतेचा पैशातनं स्वतःची मार्केटिंग आणि स्वतःचा प्रचार करण्याचं काम हे ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चालू आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे की थोडंसं तुम्ही लक्ष द्या. धन्यवाद.